नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज 11 जून 2024 रोजीचे आपल्यापर्यंत कापूस बाजारभाव आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, परभणी येथे रेंटच कापूस किंवा सुपर क्वालिटी कापूस 7120 रुपये क्विंटल अशा सर्वोच्च दराने गेलेला आहे. तसेच पुढील पावती बघा आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणची आलेली आजच्या तारखेतली. बघा मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7280 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, कापूस खरेदी होणार शनिवारपासून बंद. परभणी मार्केट शनिवारपासून बंद होत आहे. बघा आगामी 2023-24 या हंगामातील परभणी बाजार समितीच्या TMC market यार्डमधील खाजगी व्यापाऱ्यांमार्फत जाहीर लिलावाद्वारे कापूस खरेदी सुरू होती. मात्र मान्सूनचे आगमन होत असल्याने त्याचबरोबर जिनिंग आवारामध्ये कापूस साठवण्याकरिता पुरेशी जागा उपलब्ध नसल्यामुळे 15 जूनपासून कापूस खरेदी बंद करण्यात येत आहे.